ही नांगर आहे नांगर.
कशाला आणलं ते?
ही नारायण राणे याला लावायला छगन भुजबळ आणि सदावर्तेला
केली होती, त्यांना त्यांचं बलिदान द्यावं लागलं होतं, तरी पण समाजाला आरक्षण भेटलं नाही आज.
से ही वो ऐसा क्या एक तरफ से नहीं, सबकी तरफ से इनके समाज
खाने का इंतजाम किया गया है यहाँ पर हिंदू भाइयों के लिए.
चक्का जाम आहे. जर यानंतर बी सरकारला जाग नाही आली तर याची पुढची लढाई ही
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथ घेतात आणि आमचा मराठा समाज आज रस्त्यावर उतरलाय, मरायला लागलाय. चोपन्न लोक.
TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत वेगवेगळ्या विषयावर नजर टाकतोय. आता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये इथं मराठा समाज हा मराठा समाज बांधव आक्रमक झालेले आहेत. आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलेला आहे. मनोज जरांगे पाटलांनी तिकडे उपोषण सुरू केलं आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आता वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू आहे, चक्का जाम आंदोलन आहे. इकडे पाहताय आपण, इकडे दाखवा, इथं हा जो रोड आहे हा लातूर मुंबई रस्ता आहे आणि या रस्त्यावर इथं आता यांनी मंडप मारला आहे आणि मंडप मारून इथं आंदोलन सुरू केलं आहे. मराठा समाज बांधव जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. जिल्ह्यामध्ये जेवढे रस्ते आहेत तेवढे अख्खे रस्ते अडवलेले आहेत. आपण इथं आता वाहनं लावलेत रस्त्याच्या आडवं, बघूया आपण इथं काही मराठा समाज बांधव आहेत. काय सांगाल, काय सांगाल, काय नाव आहे?
देशमुख, श्रीराम देशमुख.
बरं, काय चालू आहे इथं?
मराठा आरक्षणाचं पाठिंबा देण्यासाठी आम्ही मनोज जरांगे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी थांबलेलो तिथं.
बरं,
तिकडं आमचा माणूस जीवांशी जायला लागला आहे आणि तरी पण सरकारनं काही घेणं देणं नाही, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही थांबलेलो.
काय नाव आहे तुमचं?
श्रीराम देशमुख.
कुठले आहेत तुम्ही?
ढोकी इथलाच आहे.
बरं, आता आणखीन काही नागरिक आहेत तिथं पुढं गमजे गळ्यात आहे त्यांच्या, लाल भगवे गमजे आहेत. इथं ट्रॅक्टर पण आहे. काय आहे ते?
ही नांगर आहे नांगर.
कशाला आणलं ते?
ही नारायण राणे याला लावायला छगन भुजबळ आणि सदावर्तेला ही लावण्यासाठी नांगर आणलेला आहे आणि फडणवीस आणि ह्या सरकारला बी आज मनोज जरांगे पाटील यांना खोटं आश्वासन देऊन, सख्या सोयऱ्याचं खोटं आश्वासन देऊन ह्या सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. म्हणून आज मराठा समाज गावोगावी, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात अख्ख्या मराठा समाज रोडवर उतरलेला आहे. त्याचं कारण म्हणजे आज ही सरकार आहे. आज एवढं होऊन बी मनोज जरांगे पाटलाला अनेक डबल उपोषणाला बसावं लागतं आहे सरकारनं आश्वासन देऊनसुद्धा. म्हणून आज मराठा समाज रोडवर उतरून त्यांच्या डोळ्यातून, त्यांच्या नाकातून रक्त येत असतानासुद्धा, नाकातून सुद्धा रक्त येत असताना ह्या सरकारला थोडीसुद्धा किवीना झाली. आज त्यांच्या कुटुंबावर काय वेदना असत्यान, काय त्यांचं कुटुंबाचं म्हणणं असन किंवा काय हाल असतील, ही मराठा समाजानं लक्षात घेऊन आज मराठा समाज रोडवर उतरलेला आहे. आणि मुंबईलाच नव्हं तर दिल्लीला हजरवायची ताकद ह्या मराठा समाजात आहे. म्हणून आज रोडवर आम्ही नांगर, बैल, हलेसुद्धा घेऊन आला होता ही सरकारला लावायला. आणि हा चुत्या नारायण राणेला आज एक मराठा म्हणून त्याला थोडीसुद्धा मराठ्याची किव नाही. आज मराठा मराठ्याच्या मराठा समाजाविषयीची गरळ बघतो हा नारायणला ही ह्या नारायणला ही लावायला आणलंय. काय म्हणते त्याला माहिती आहे का?
हम्म.
नांगरा सगट. आता नारायण राणे, छगन भुजबळ आणि सदावर्ते, तुला आता मराठ्याचा नांगर कसा असतंय, बैला संगट नव, बैलाचा बी नांगर आहे, हलगटाचा बी आहे आणि ट्रॅक्टरचा बी आहे. ही ही तिन्ही नांगर.
बघा, अं, मराठा समाज बांधव हे आक्रमक झालेले आहेत. आणखीन अं, काय सांगाल? खूप असं आक्रमक झालं आहे.
काय यांना संध्याकाळी पहाटे शपथविधीला टाईम भेटतोस, कायदे कसे बी करतात, ह्यांच्यासाठी सगळं शासन फिरवा येतं ह्यांना. फक्त मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ह्यांना म्हणजे जागाच येत नाही. हे हंडग्याचं सरकार आहे आणि त्यात जेवढे मराठे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत किंवा खासदार आमदार जे आहेत, ही बुळे गाबुळे जी काही उपाधी देता येतात ती तरी त्यांना द्यायला मराठा समाज घाबरणार नाही. त्या नारायण राणेला लाज वाटली पाहिजे, मराठ्याचा आहे. मराठा समाजाकडे रस्त्यावर तर पडतो, कोंबडी चोर आहे चला, आणि मराठ्याच्या विरोधात बोलतो, तुला लाज वाटत असेल तर तू राजीनामा दे.
काय म्हणले?
ते मराठी नाही, ते मरा मरा मराठात नव्हते.
काय म्हणले?
नेपाळी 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 गाणे नेपाळीच एक.
नारायण राणे नारायण राणे हा माणूस, नारायण राणे हा माणूस त्याच्या बापचा आई बापाच्या पोटचा नाही, ते टेस्टो बीबीवरचा अवलाद आहे.
काय म्हणले?
ती जर खरं मराठा असेल तर म्हणावं फकड्या ह्या मराठा समाजाबरोबर आता लढून बघ. हीच मराठा समाजानंतर तुला ताणू ताणू नाही आणलं तर पुन्हा बोल. तू काय म्हणतो की नरेंद्र मोदीला अडवून दाखवा. अरे नरेंद्र मोदीच काय, नरेंद्र मोदीपेक्षा मोठे मोठे ह्या मराठा समाजानं आजपर्यंत आडवे केलेले आहेत. म्हणून मराठा समाजाचा नाद नारायण राणेनं करू नये. अरे तुझ्यात दम आहे तर मराठवाड्यात येऊन दाखव, आणि त्यातले ते धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि त्यातले ते ढोकी गावामध्ये येऊन दाखव. म्हणावं या नारायण राणेला तुला नागळ करून जर नाही मराठा समाज मारला तर पुन्हा बोल. तुला
बघा, अतिशय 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 मराठा समाज बांधव आक्रमक झालेले आहेत. आपण इकडे कसं आंदोलन सुरू आहे बघूया. इकडे मी दाखवतो तुम्हाला. इथं अं, बघा, इकडे दाखवतो मी तुम्हाला थेट आता. इथं इकडे दाखवा. इथं इथं आता जे जेवणाची सुद्धा व्यवस्था केली आहे यांनी. म्हणजे जे आंदोलनामध्ये सहभागी होणार असतील किंवा जे येणाऱ्या जाणारे वाहनधारक आहेत, प्रवासी आहेत, यांची गैरसोय होऊ नये म्हणून इथं आता जेवणाची व्यवस्था सुरू केलेली आहे. बघा, चालू आहे इथं जेवण चालू आहे यांचं. आपण काय इथं बघूया, पोरं बोलतात का हे काय. कुठून आले भैया? कुठून आले?
डोकी डोक घेतले जाईल.
काय आता जेवण करता तुम्ही इथं आंदोलनामध्ये?
हा, इथंच आता जेवण करायचं, इथंच बसायचं, आंदोलन संपेपर्यंत.
घरी जाणार नाहीत का?
नाही नाही नाही, घरी नाही जाणार.
काय सांगाल?
बेमुदत बेमुदत बंद आहे आता, चक्का जाम.
हं? बघा, हां
इथंच खायचं आणि इथंच झोपायचं आता.
बघा, मी सगळं सगळं दाखवतो इथं कसं आहे वातावरण. इकडं इकडं दाखवा कॅमेरा, इकडं इकडं दाखवा कॅमेरा. बघा, हे चक्काजाम आंदोलन सुरू आहे. ढोकीच्या कारखाना परिसरामध्ये चौरस्ता आहे इथं आणि या चौरस्त्यामध्ये इथं आंदोलन सुरू आहे. आपण पलीकडे जाऊ, इकडे काय चालू आहे बघू. इथं दाखवतो मी तुम्हाला, सगळं दाखवणार आहे नेमकं कसं आहे इथं, काय चालू आहे. आपण थेट सगळी प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. इकडे पण दाखवू शकता तुम्ही. काय सांगाल बाबा, कुठं आले तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
नऊशरा समुद्रे.
बरं, इथं आता रस्ता रोको चक्काजाम केलं इथं,
हा, आमच्या मराठा समाज जो वर्षानुवर्ष त्यांच्या हक्कासाठी लढतोय, अण्णासाहेब पाटील महामंडळ असो द्या, अण्णासाहेबांनी प्रथमतः सुरुवात केली होती, त्यांना त्यांचं बलिदान द्यावं लागलं होतं, तरी पण समाजाला आरक्षण भेटलं नाही आहे. आज तुम्ही भारतात बघितलं असेल तर राजकारणीने सगळे आपले विचार विचार सगळे बांधून सत्तेसाठी खुर्चीसाठी कसे पण बसलेले आहेत, कुणासोबत भीती करून त्यांच्या त्यांच्या विचारासाठी विचार सगळे सोडून सत्तेसाठी आपापले आहेत. तसं आता आम्ही आमच्या समाजासाठी जो हक्क पिढ्यान्या पिढ्या मागतोय तो आम्ही आता घेतल्याशिवाय राहणार नाही. समाज हे जोपर्यंत जरांगे पाटलाच्या मागण्या पूर्ण होत नाहीत व समाजाला आमचा जो हक्क आहे तो भेटत नाही आणि शासन जे असं आमच्या डोळ्यामध्ये धुळफेक करून आमच्या गुलालाचा जो काही अपमान करत आहे तोपर्यंत अपमानाचा आता बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि आमचा हक्क घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
किती दिवस आंदोलन चालू आहे? ढोकी गावामध्ये इथं चौरस्ता आहे, या चौरस्त्यामध्ये चक्काजाम आंदोलन सुरू आहे. शेकडो गाड्या इकडं उभ्या आहेत आणि इकडं पण गाड्या उभ्या आहेत. आता नेमकं नागरिकांचं काय मत आहे इथं, मराठा समाज बांधवाचं काय मत आहे? इकडं गर्दी दिसते, इथं आतमध्ये जाऊया, काय सुरू आहे इथं, काय सांगाल, कुठून आले तुम्ही,
आम्ही मुरडून.
जेवण करताय? गाडी कुठे आहे तुमची?
काय ते पलीकडं नाही, गाडी थांबली पलीकडं.
गाडी इथं थांबली का? बरं, आंदोलन सुरू आहे इथं, तुम्ही पण आहे इथं आता, काय वाटतंय बरं आंदोलनाबद्दल, काय मत आहे?
हां, भयंकर वाटायले.
बरं, इकडं स्वयंपाक सुरू आहे, मुस्लिम समाज बांधव दिसतो त्याच्यामध्ये, बघूया आपण थेट. आंदोलन सुरू आहे, आंदोलनामध्ये नेमकं काय बघूया आपण. इथं पाहता इथं हे बघा, इकडं इथं गाणे गाण्याचा कार्यक्रम आहे. इथं संबळ वाद्य, आराध्याचे गाणे वगैरे वेगळ्या वेगळ्या प्रकारे इथं आंदोलनामध्ये ते वाद्यसुद्धा वाजवलं जातं इथं. आता इथं आंदोलन सुरू आहे, नेमकं काय आहे आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. इथं काही ना आंदोलक आहेत मध्ये, बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय काय नाव आहे तुमचं? इकडे इकडून या, इकडून इकडे या, इकडे.
संग्राम देशमुख.
काय नाव काय म्हणले?
संग्राम देशमुख.
बरं, काय काय सांगाल बरं इथं आता आंदोलन सुरू आहे?
काय नाही, सरकारच्या नालायक धोरणामुळं पुन्हा एकदा आमच्या मराठा बांधवाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आली.
या पुढे.
जरांगे साहेबालाच्या आंदोलनामुळं अध्यादेश निघाला, पण त्याचं कायद्यात रूपांतर होण्यासाठी हे शासन नालायक शासन चालढकल करतंय. ह्यांचं सरकार, ह्यांचे प्रवेश, ह्यांच्या हाणलेल्या पैशाचे सगळे गबाळं लपविण्यासाठी ह्यांना वेळ आहे.
पण आमच्या या आज तीस बत्तीस चाळीस टक्के मराठाच्या कुठल्याही प्रश्नाकडे यांचं लक्ष नाही. वीस तारखेपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील कायमस्वरूपी. आमच्या या चौकात चक्काजाम आहे. जर यानंतर बी सरकारला जाग नाही आली तर याची पुढची लढाई ही देश नाही तर जग त्याची नोंद घेईल. या पद्धतीनं मराठा बांधव माझ्या लढाई करणार.
अच्छा, आणखीन पण काही नागरिक आहेत इथं, काय सांगाल? तुम्ही पण आहे तिथं, या बरं.
काय नाही, गेले सात महिने झालं जरांगे पाटील यांनी उपोषण मराठा आरक्षण मिळावं म्हणून केलं. प्रत्येक वेळेस शासन फक्त गाजर दाखवायचं काम करतंय. प्रत्येक वेळेस कुणीतरी येतंय, मध्यस्थी करतंय आणि समाजाला येड्यात काढायचं काम केलंय. समाजाची आत्ता अशी मानसिकता झाली, लढो या मरो. ह्या शासनाला आता निर्णयच घ्यावा लागल, नाहीतर एकाही मंत्र्याला, एकाही प्रो लोकप्रतिनिधीला रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही. त्यांचं काही होणार, काही होईल ही सांगता येणार नाही. कारण का आता आमच्या जीवावर आलंय. आज आमचा बांधव मरणाच्या स्टेपला पोचलेला आहे, तरीही शासन दखल घेत नाही. कुठल्याही प्रकारचं बोलणं भाषण नाही. मुंबईमध्ये उपोषण चालू केलं, तिथं येऊन मुख्यमंत्र्यांनी एक कागद दिला आणि सांगितलं की तुम्हाला तुमच्या झालेले जी काही गुन्हे आहेत माघारी घेतो दोन दिवसात आणि तुम्हाला अध्यादेश काढून सख्या सोयऱ्याचं तुम्हाला कायदा पारित करून जी आर काढतो. आज वीस पंचवीस दिवस झाले, त्यांचे नुसते घोषणा देतात आणि कुठलाही निर्णय होत नाही. नालायकपणा लावला या शासनाने, नालायकपणा. ह्या मुख्यमंत्र्यांनी जी आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, त्या दैवताची तरी ह्यांनी लाज राखायला पाहिजे होती, त्याची ही लाज राखली नाही ह्या माणसानी. आज शासन करते आहेत, ह्यांना अध्यादेश काढायला काय अडचण आहे? पहाट पहाट पाच वाजता राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट उठवितात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथ घेतात आणि आमचा मराठा समाज आज रस्त्यावर उतरलाय, मरायला लागलाय, चोपन्न लोक मेलेत. कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेत नाही. शासनाला दखल घ्यावा लागल. आज आम्ही मरू नाहीतर लढू, हे आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. आणि इथून कोणताही आमचा मराठा बांधव आमच्या सोबत असणारा प्रत्येक जातीचा समाज सोबत आहे. आज इथं एकही आमच्या बाजूने इथून निघून जाणार नाही, असं इथं आमचा ठाम निश्चय झालेला आहे.
बघा, ढोकी गावामध्ये इथं मराठा समाज हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी तरुण हे आक्रमक झालेले आहेत. पदाधिकारी या ठिकाणी आले होते, कार्यकर्ते आहेत. जिथं आंदोलन सुरू आहे ढोकी गावामध्ये, इथंच मी आहे. आणखीन काही इथं कसं आंदोलन सुरू आहे, काही नागरिक आहेत, पाहूया चला. काय सांगाल दादा, काय सांगाल बरं, इथं आता आंदोलन सुरू आहे?
मी काय सांगू शकत नाही, शिक्षक आहेत ना आमचे आबा.
इकडं मुस्लिम समाज बांधव आहेत काय इथं? क्या कर रहे हो अभी? क्या नाम है आपका?
साबिर भाई.
हाँ?
साबिर भाई.
अच्छा, क्या शुरू क्या खाना बना रहे हो आप?
ये अब इनके खाने के लिए इंतजाम कर रहे हैं.
कौन कर रहे हैं?
ये सब उनकी तरफ, सब सबकी तरफ से ही. वो ऐसा क्या एक तरफ से नहीं, सबकी तरफ से इनके समाज
सबके तरफ से खाने का इंतजाम किया गया है यहाँ पर हिंदू भाइयों के लिए.
कौन कर रहा है ये सब?
ये सब अ, मराठा मराठा अ, ये आरक्षण के लिए चालू है सब.
आप भी यहाँ पे हेल्प कर रहे हो उनको?
हेल्प करें.
आप भी इसमें शामिल हो?
हो.
अच्छा.
शामिल है.
क्या लगता है आपको सब ये देखने के बाद?
ये अच्छा लग रहा है, इनको ज़रूरत है आज आरक्षण की.
ये कितने दिन चलेगा ये सब आप?
अभी जब तक इनको आरक्षण नहीं मिलता तब तक ही चलेगा.
अच्छा, क्या आप भी यहाँ पर आए हो अभी? क्या नाम है आपका?
शौकत तांबोळी.
अच्छा, क्या खाना बना रहे हो अभी यहाँ पे?
साथ देने वास्ते, मराठा बांधव वास्ते.
बघा, मराठा स- मराठा समाज बांधवाला साथ देण्यासाठी इथं मुस्लिम तरुण सुद्धा आलेले आहेत. मुस्लिम मुस्लिम बांधव आहेत, काय सांगाल?
मी आचार्य आहे, मी स्वयंपाक बनवणार आहे. मी मराठा समाज आरक्षणासाठी माझा पण पाठिंबा आहे.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. अ, नेमकं काय आणि इथं आरक्षणच्या मुद्द्यावर आता चांगलंच रान पेटलेलं आहे. ढोकी गावामध्ये इथं चौरस्त्यावर यांनी इथं आंदोलन सुरू केलं आहे आणि त्याच्यामुळं रस्ता बंद झालेला आहे दोन्ही बाजू रस्त्याच्या. हा जो रोड आहे हा ढोकी गावात आहे. मी आता लातूरवरून मुंबई जाणारा रस्ता आहे हा आणि हा रस्ता चक्काजाम केलेला आहे. इकडून पण इकडे गाड्या जात नाहीत आणि इकडून पण. हे जे मराठा समाज आंदोलन आंदोलक जे आहेत, मराठा समाज बांधव, हे जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, जोपर्यंत त्यांनी माघार घेत नाहीत, तोपर्यंत यांनी सुद्धा हा निर्णय घेतला की हे पण इथून उठणार नाहीत. आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
एक मराठा.
वन येळ्या खडकाला येते आई गणाऊन, येळ्या काळायाला येते लावून. अंगावरी परडी आहे मोती तुझं नाव, अगं अंगावरी परडी आहे मोती.